निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा होणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लाभार्थी महिलांना आधारवड ठरणारी योजना आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघासह sindhudurg जिल्ह्यात ही योजना प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचून या शासनाच्या योजनेचा लाभ आम्ही मिळवून देणार आहोत. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा प्रत्येक महिलेला या योजनेत समाविष्ट करून घेणार, अशी माहिती महिला जिल्हा उपाध्यक्ष प्रियांका साळसकर यांनी दिली. यावेळी पडेल मंडळ महिला मोर्चा अध्यक्ष संजना आळवे, देवगड जामसंडे शहराध्यक्ष तन्वी शिंदे, नगरसेविका तन्वी चांदोसकर, स्वरा रुचाली पाटकर, आदित्य गुमास्ते, प्राजक्ता घाड घाडी गिरिये सरपंच लता गिरकर, देवगड मंडळ उपाध्यक्ष श्वेता शिवलकर, शिरवली सरपंच सुचिता मोहिते, रेश्मा चव्हाण, सरपंच कट्टा श्वेता कोंडे उपस्थित होते. यावेळी महिला जिल्हा उपाध्यक्ष प्रियांका साळसकर नेमकं काय म्हणाल्या ते पाहूया.
महाराष्ट्र शासनाने अंतरिम अर्थसंकल्प मंजूर केला आहे आणि त्यामध्ये महिलांसाठी बऱ्याचशा योजना जाहीर केल्या आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राबवलेली आहे. यामध्ये महिला, विधवा महिला, परित्यक्ता महिला, घटस्फोटित महिला, निराधार महिला ह्यांच्यासाठी ही योजना आहे आणि यामध्ये प्रत्येक महिलेला दरमहा दीड हजार रुपये हे आर्थिक लाभ मिळणार आहे. आणि ह्या योजनेचा लाभ घेणारे पात्र जे लाभार्थी असतील त्याच्यामध्ये त्यांची वयाची अट एकवीस वय ते साठ वयापर्यंत आहे. ते महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं गरजेचे आहे, त्यांचा जन्म दाखला असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर त्यांच्या नावे बँकेत खातं असणं गरजेचं आहे आणि त्याला मोबाईल नंबर पण असणं गरजेचं आहे आणि त्या लाभार्थ्याचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असावं अशा प्रकारच्या अटी दिलेल्या आहेत. आम्ही सर्व भाजपच्या महिला आघाडीतर्फे महाराष्ट्र शासनाचे म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्य अर्थमंत्री अजित पवार साहेब आणि आमचे नितेश राणे साहेब यांचे सगळ्यांचे आम्ही महिला भाजप महिला आघाडीतर्फे आभार मान मानत आहोत. आणि आमची ही महिला आघाडी आहे त्या आमच्या इथल्या ज्या महिला, ज्या गरजू महिला आहेत त्यांचा एक सर्वे करून ह्या योजनेचा लाभ त्या प्रत्येक कुटुंबातील महिलेला मिळेल ह्याची आम्ही जबाबदारी घेऊन ही योजना पूर्ण करण्यासाठी आमचे प्रयत्न राहणार आहे.
ती लाडकी बहीण योजना ही आपल्या सरकारने आपल्यासाठी राबवलेली आहे, महिलांसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी, आर्थिक सक्षमीकरणासाठी. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना यामध्ये वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर हे महिलांसाठी मोफत मिळणार आहेत. त्याचप्रमाणे राज्यातील दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी निधी उपलब्ध आपलं हे सरकार करून देणार आहे. महिला बचत गटांना सहा लाख जे मानधन मिळत होतं त्याच्यामध्ये वाढ करून सात लाखांपर्यंत हे केलेलं आहे. पंधराशे जिथे आपल्याला रुपये बचत गटांना मिळत होते तिथे आता तीन हजार रुपये हे तीस हजार सॉरी तीस हजार रुपये महिलांसाठी मिळणार आहेत. त्याचप्रमाणे मुलींच्या उच्च शिक्षणाच्या सोयीसाठी फी माफी ठेवलेली आहे आणि ह्या सगळी तरतूद ही दोन हजार चोवीस या सालासाठी शैक्षणिक वर्षासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. या सगळ्या गोष्टींसाठी ज्या सरकारने महिलांचा आर्थिक सक्षमीकरणासाठी केलेल्या आहेत त्याच्यासाठी आम्ही समस्त महिला खरंच आपल्या सरकारला खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो. जे अतिरिक्त वीज बिल येत होतं या संदर्भात नितेश राणे यांनी आपण निवेदन सादर केलेलं होतं आणि त्याला मान्यता मिळाली आणि शेतकऱ्यांचं वीज बिल आहे ते माफ करण्यात आलेलं आहे, कमी करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्वजण नितेश राणे यांचे आभार मानतो. धन्यवाद.